अ, विनिता सागर भोगम यांचे प्रचाराची धुरा सांभाळणारे येथील ज्येष्ठ नेते महादेवराव खानविलकर आता माझ्यासोबत आहेत. आता आपण त्यांची प्रतिक्रिया घेणार आहोत. खानविलकर साहेब, आता विनिता सागर भोगम या जिल्हा परिषदेच्या रिंगणात आहेत, भाजपकडून त्या निवडणूक लढवत आहेत कमळ या चिन्हावर. तर एकंदरीत आत्ताचं वातावरण कसं आहे?
त्यांच्याबद्दल वात वातावरण म्हणजे त्यांचे मिस्टर कळंबा ग्रामपंचायतचे पाच वर्षे लोकनियुक्त सरपंच या कालावधीत केलेले विकास कामाचा त्यांना पोचपावती मिळणार आहे. एकंदरीत पाहता वातावरण अतिशय चांगल्या पद्धतीचं आहे आणि त्याचा विजय विजय हा नक्की आहे.
तुम्हाला खरं सांगायचं म्हणजे साहेब, आम्ही आता भोगम कुटुंबावर जर दहा पंधरा वर्षे आहे, तर वहिनीचा स्वभाव असा आहे, कामकाजी दृष्टिकोन एक नंबर आणि स्वतः फिरणारे आहेत. तसे त्यांच्या मिस्टरचा अनुभव आहे, तसं त्यांचे सासरे भगवंतदादा यांना असं भरपूर अनुभव आहे आणि गट्टर वगैरे सगळी स्वच्छता सगळं करणारे वहिनी साहेब आहेत आणि नागरिकांना सरपंचपदी राहणारे वहिनी साहेब आहेत.
विनीता सागर भोगम हे प्रभावी नेतृत्व आहे आणि त्याच निवडून यायला पाहिजेत आणि ते आल्यानंतर ती कामं आपल्या इथं कळंब्याचा विकास होणार आणि ते शंभर टक्के येणार ही आम्हाला खात्री आहे.
कळंबा गावातील जी उपनगर आहेत, आता सध्या काय होते, दरवेळी आपल्या कळंब्यातला वगैरे विकास चालू आहे. मेन रोड जी उपनगरं झालेली आहेत त्यांचा अजून विकास होणं शिल्लक आहे आणि तो विकास जो होईल ते विनिता सागर भोगम यांच्याकडूनच होईल.
पूर्ण करणार.
कळंबा जिल्हा परिषद मतदारसंघातील भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवार विनिता सागर भोगम ह्या उमेदवार असून सागर रामचंद्र भोगम हे लोकनियुक्त सरपंच असताना तसेच ग्रामपंचायत सदस्य असताना त्यांनी कळंबा जिल्हा परिषद मतदारसंघ व कळंबा गावामध्ये बऱ्याच विकास कामांना निधी ओढून आणून बरंचसं काम केलेलं आहे. त्यांचा विकासाचा जो त्यांनी टप्पा पार केला आहे तो निश्चितच कौतुकास्पद आहे आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आत्ताच्या जिल्हा परिषद उमेदवार विनिता सागर भोगम या निश्चितच आपला जिल्हा परिषद मतदारसंघाचा विकास, प्रचंड विकास करतील हे मी आश्वासन देतो आणि सर्व मतदार बंधू भगिनींनो, विनिता सागर भोगम यांना निवडून देऊन प्रचंड बहुमताने विजयी करावे असे आवाहन करतो.
विनिता सागर भोगम ह्या जिल्हा परिषदमध्ये उमेदवारी मिळालेली आहे भाजपमधून, तरी त्या कळंबे गावाचा विकास करतील हे पूर्ण आम्हाला विश्वास आहे. त्यांचे पती सागर भोगम हे लोकनियुक्त सरपंच होते कळंबे गावचे, त्या कारणास्तव आम्हाला त्यांच्यावर विश्वास आहे आणि ते पूर्ण सक्षम कळंबे गावचा विकास करतील हे आम्हाला पूर्ण विश्वास आहे.
विनिता सागर भोगम या जिल्हा परिषदेच्या उमेदवार असून अ, त्या सुशिक्षित उमेदवार आहेत. तरी त्यांचे अ, पतीसुद्धा कळंब्याचे पहिले लोकनियुक्त सरपंच होते. सामाजिक कार्यात ते अग्रेसर होते आणि त्यांनी सुद्धा त्यांच्या अ, खांद्याला खांदा लावून इथं सामाजिक कार्यात भाग घेतलेला आहे. तर अशा उमेदवाराला सर्वांनी अ, बहुमताने निवडून आणावे अशी मी सर्वांना विनंती करतो.